बाबा नमस्कार. बोलला होता की गुलालाचा मानकरी नाही तर एक नंबरचा मानकरी होईल आणि तुझ्या शब्दाला उतरलाय आपला.
नक्कीच नक्कीच आमची अपेक्षा होती, त्याच्यापेक्षा त्यांनी जास्ती करून दाखवलेलं.
हा घ्या पटला मालकांना काढू द्या.
आम्हाला आमचा आनंद आमच्या मावत नाही, गगनात मावत नाही, एवढा आनंद होता आम्हाला.
थांबा त्यांना त्याला काढा. त्यांचा माणूस कोण आहे?
आणि ओपनच्या मैदानात आझाद किंग झालेला आमचा, आम्हाला खूप गौरव गर्व वाटते त्याच्यावर.
नक्कीच आदात आहे तरी पण ओपनच्या बैलांना फुल टक्कर देऊन एक नंबर केलाय आणि नक्कीच गुलाल तर काय एक नंबरचा मानकरी ठरला.
हा, तीन नंबरचा लालेला आहे. संतोष माता प्रसन्न आशिष बाळाराम पाटील.
काय बोलताय
नक्कीच आमची इच्छा होतीच की आम्ही गुलालाचे मानकरी झालो तरी आम्हाला खूप आहे, पण त्यांनी एवढं करून दाखवलं की आम्हाला आनंद मावत नाही आमचा.
मुंबई महाराष्ट्र केसरी पहिल्या क्रमांकाचा मानकरीला तोच असणार आहे, तो फायनल विनर. या गोष्टी शिकून घ्या.
आम्ही घरी तिकडे खूप जल्लोष चालू आहे आणि आम्ही खूप खुश आहे आता.
आणि सर्वप्रथम ज्यांनी आयोजन केलं
दादा? कसं काय असणार आहे आजचं नियोजन आणि म्हणजे जल्लोष कसा असणार आहे घरी?
जल्लोष खूप खूप एकदम मजा वाटली आम्हाला.
अभिनंदन. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी आशिष दादा पाटीलांचे
दादा तुम्ही सांगितलेलं की एक नंबर करेल आणि नक्कीच एक नंबर केला, कसं वाटतंय?
आणि अतिशय पाटील यांचा लक्ष आणि विजय.
वरदान एवढा माझा विश्वास आहे ना, वरदाननी काहीतरी करून दाखवला माझ्या वरदाननी. मला असं वाटलं आता पैसे आपले फिटले सर्व.
नक्कीच एक पंधरा लाख रुपयाची मोठी विक्रमी खरेदी केली होती आणि आज काय बोलता, कसं काय मन काय बोलतंय तुमचं आज?
ऐका ना,
एवढा खूप आनंद आहे ना मला, बोलून सांगू शकत नाही, एवढा
चालू दादा
सांगू शकत नाही.
सांगू शकत नाही.
आणि नक्कीच एवढ्या कमी वयात एवढं नाव करतोय आणि तुमच्या सोबत झाली बघतोय, तुमचा भाचा आहे, सगळी खूप आनंदी आहेत.
हा घेतला ना. तुम्हीच उचलल्या ना.
घरच्यांचा सपोर्ट कसा आहे? घरच्यांचा फोन किती झाला तुम्हाला?
लकी रोज गाडीला कोणाला आपल्याला माहिती कोणाकडे लकी रोज?
घरच्यांचा तर खूप सपोर्ट आहे आपल्याला,
हा
बिंदास केला सर्वांचा.
जय मालकांच्या
माझ्या मुलाला तर देवांश भंडारी यांना खूप आनंद आहे. तो तर गुलाल घरीच घेऊन अगोदरच अंगावर गुलाल घेतो तो घरी.
<laughs> नक्कीच दादा, आज बघायला गेलो महबूब पण एक टॉपचा बैल आणि भारी केला आणि नक्कीच एका बैलाने काही नाही, त्याच्यासोबत आपल्याला महबूब पण पळाला. महबूब बद्दल काय बोलताय?
महबूब बरोबर आम्हाला स्टार्टिंगला ते एक फोन केला विशालनी, तर महबूब एका याच्यामध्ये दिला.
हा
ते बोलले पळेल का तुम्ही फक्त बघा आमचे वासरू कसा पळतो तो.
आपल्या महिलांना पुढे घ्या, यांना बाजूला घ्या. महिला सकाळपासून तिथे उपस्थित, त्यांना घ्या पुढे. चला बाकीच्या चला खाली
हा
तिथून वासराने असं पल दाखवलं तर पल पलतच राहिलं सर्व.
गाड्या साईराज पाटलांचा सन्मान होता. कोणाच्या हस्ते होतोय?
आम्ही दादा आम्ही तुझ्या तुमच्या बाजूलाच होतो जेव्हा फायनलची हे झाली आणि तुम्ही स्क्रीनवर आले आणि जेव्हा बघितलं तेव्हा तो आनंद काय होता तुमचा?
जयेश भगत यांच्या जयेश शेठ भगत यांच्या शुभ हस्ते आपण सायराज शेठ पाटील यांचा सन्मान करू. आणि भूषण म्हात्रे कोनगाव आपण या ठिकाणी यायचे आहे.
मला आनंद खूप असं वाटलं पहिल्याने एक नंबर आपले केलेलं सरळ येऊन माझ्या लॉबी टॉस नाही काय ना
आपल्या शुभ हस्ते मुंबईमध्ये पहिल्यांदाच गट सेमी आणि
काय म्हणजे
शिरा.
फायनलचं मैदान संपन्न केलं त्याबद्दल साईराज पाटील पिंपळगाव भिवंडीकरांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
पांग फेडलं आपलं, जे आपण जीव लावलेला त्या बैलावरती आणि एवढं सगळं त्याची तयारी केली ती संपूर्ण पांग फेडल्यासारखं वाटलं ना
अखिल भारतीय बैलगाडी संघटना, मुंबई बैलगाडी संघटना यांच्या वतीने.
पहिल्यांदाच एवढा तीन फेऱ्यात मी बैल पळवला. असं वाटलं नव्हतं मला एक नंबर होईल. मला असं वाटत होतं दोनच फेऱ्या माझा बैल पळेल, पण तिसऱ्या फेऱ्याला पण जास्त अजून पळाला
हा ऐका ना
दादा.
महबूब आणि
नियोजनाबद्दल बोला, कारण का आज नियोजन भारी झालं आणि नक्की त्यांनी फायनल पण उजेडामध्ये घेतली.
पाटील,
काय बोलताय त्यांच्याबद्दल?
खूप मजा,
चांगलं मैदान आहे एकदम.
तर मी काय करू?
एकदम चांगलं मैदान ना आपल्या साईराजनी एकदम परफेक्ट नियोजन करून अन मैदान पार पाडलाय.
अहो बक्षीस द्या ना, बक्षीस चालू करा द्यायचं. ऐका ना, हा पाटील, बापूंचा सन्मान राहिलाय.
नक्कीच आता आपण भावाकडे या.
राहुल शेठ, राहुल शेठ बापूंचा सन्मान राहिला.
भाऊ तू बोललीला एक नंबर करतील, तुझा शब्द खरा ठरला, काय आनंद आहे?
बापूंना बोलव पुढं. हो बापूया बापूया या सन्मान केला जातोय.
मला डाऊट होताच की आम्ही जेव्हा सेमी पास केली, सेमी एवढ्या अंतरात पास झाली की फायनल आम्हाला माहिती होतं आमचा बैल एक नाही तर दोन नंबर नक्कीच करणार, पण आम्हाला अपेक्षा नव्हती की एक नंबरची.
मुंबईचा पहिला मैदान गट, सेमी आणि फायनलचा ज्याचा झेंडा पंच म्हणून या महाराष्ट्राचा लाडका झेंडा पंच आदरणीय रेकॉर्डिंग बापू कोरेगाव यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
पण त्यांनी एवढा करून दाखवलं की आमचा आनंद आम्हाला मावायच नाहीये.
कैलास पाटील, पाटील इथे या.
नक्कीच दादा, आज एवढं सगळं जल्लोष, मग घ- घरी काय रॅली वगैरे काय
बापूंचा सन्मान करा.
घरी बँड वगैरे सगळे मागून ठेवलेले आहेत,
काय विषय?
या लवकर चला.
पोरं वगैरे गुलाल बिलाल सगळा तिकडे धिंगाणा चालू आहे.
हा कैलास शेठ पुढे या.
दादा, आणखी काय अपेक्षा असणार आहे का याच्या पुढे काय?
नटराज शेठ, नटराज शेठ, हा इथं बापूंचा सन्मान करायचा.
याच्या पुढे त्याच्याकडून खूप अपेक्षा आता वाढल्या आहेत. आम्हाला पण अं,
या.
कारण का गटाला पडला ना म्हणजे एक
बोलायला पाहिजे ना.
हा, मनापासून
मोठं काम झालं.
हो, खूप आमच्या अपेक्षा खूपच वाढल्या आहेत आता.
आभार बापूंचा.
नक्कीच दादा, याच अपेक्षा ना. तर दादा, नियोजन वगैरे कोणी केलं?
नामवंत झेंडा पंच, अखंड महाराष्ट्रभर
नियोजन सगळे आपली मित्रमंडळी, घरातले सगळे आम्ही म्हणजे.
ओके, कल्पेश दादा होतं, काय बोलताय कल्पेश दादा बद्दल?
बापूंना आपण बघत असतो.
कल्पेश दादा नमस्कार.
आम्ही जेवढं नियोजन करतो तेवढं चांगलंच असतो.
याच्यामध्ये घे फोटो.
आधी आम्ही शंकरचं नियोजन करायचो, शंकर एक- एक नंबर मध्ये पळायचा
ओके,
या थोडे मागे व्हा.
आ- आणि आता वरदान तसंच करतो.
आणि नक्कीच आज परेश शेठचं नाव ठेवलंय म्हणजे एवढ्या मोठ्या मैदानामध्ये आदातने एक नंबर केलाय.
वरदान आमचा आमच्यासाठी वरदानच ठरलाय.
नक्कीच नावाप्रमाणे वरदान ठरलंय तुमच्यासाठी.
So much.
परेश शेठचा पण आनंद आज गगनात मावेना, कारण का एवढी सगळी बैल त्यांनी जुन्या काळापासून पलवतायत आणि नक्कीच आज गटाला पलवला ना एक नंबर केलाय.
चला, आपण विकास सरांचा सन्मान करू. विकास सर पुढे या.
हो, आम्हाला
काय बोलताय परेश शेठ बद्दल आणि त्यांच्या नियोजनाबद्दल?
मनापासून आभार विकास सर. आपलं देखील आमचे मित्र किरण म्हणजे आमचा लाडका गाड्या यांचा देखील आपला सन्मान करायचे.
मामा आम आम- आमच्यासाठी म्हणजे एक आम्ही बोलू तेच मामा ठरवतात आणि आम्हाला वाटलं नव्हतं वरदान असं करेल, पण गटाला जेव्हा पळाला तेव्हा असं वाटलं का एक नंबर वरदान नक्कीच करेल.
या, फोटो घ्या, फोटो घ्या. Thank you so much. सगळी आमची घाटावरची मंडळी उपस्थित होती.
भावाशी पण बोललेलं, भाऊ बोललेला आज आम्हाला म्हणजे वादल नाहीतर वरदान दोघांची एक शंभर टक्के बुलेट घेऊन जाईल.
पारंपरिक कला म्हटलं की या मंडळीचं सहकार्य खूप गरजेचं असतं. आमचे किरण सर, आमचे मित्र गाड्या
भाई काय बोलतेस तू?
शब्द खरा केला ना बैलाही.
एक नंबर.
नावाने प्रसिद्ध आहेत, त्यांचा देखील सन्मान करू.
मित्रांनो, दादा बोललीला दोघांशी एक होता, आम्ही न्यावं आवरा कॉन्फिडन्स होता दादाला.
हा, त्याचबरोबर समालोचनाला सुंदर असं सहकार्य
काय बोलतो दादा, कसा पळाला वरदान?
वरदान एक नंबर पळाला.
केलं राहुल सर, आपला पण सन्मान होतोय.
वरदाननी जेवढं जेवढं पैसे आम्ही वरदानचं दिलत ना तेवढं दुपटीने वसूल केला बैलांनी.
त्याचबरोबर आजच्या मैदानाचे गट, सेमी आणि फायनलचे लेखणी विकी साळुंके आपण या ठिकाणी यायचं.
सगळं टॉपच्या ठोकून बैलांनी एक नंबर केले.
त्याचबरोबर घनश्याम रोमन आपण पण या ठिकाणी यायचं, आपला पण सन्मान होतोय.
नक्कीच आज आपला वादल पण अं, गुलालाचा मानकरी किती?
या ठिकाणी मुंबईचे समालोचकांचे सहकारी मित्र
काय आनंद आहे, दोन्ही गाड्या आल्या.
आणि
काय पाहिजे अजून? एक मैदानात माझ्या दोन्ही गाड्या आल्या, मला लय आनंद आहे.
वैभव शेठभाऊ,
नक्कीच आता धन्यवाद, असाच गुलाल घेत राहा आणि खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला, वादलला तसेच वरदानला, महबूबला, सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.
राहुल शेठभाई यांचा या ठिकाणी सन्मान केला जातो.
धन्यवाद दादा. वरदान वरदान पन्नास पन्नास.
तसंच आमचा उंबारलीचा अं, पिंटू शेटचा जो वजीर बैल आहे तो बैल आमचाच आहे.
वजीर आहे ना, वजीर.
आम- अं, ते- ते आणि आम्ही एकत्र असतो.
नक्कीच आता खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला.
लेखनिक विकी साळुंके यांचा सन्मान हा पुढं.
असंच नियोजन करा, एक तुमचं नियोजन कधीच फेल जात नाही. एक नंबर नियोजन होतं, मजा आली.
Thank you, thank you.
धन्यवाद.
त्याचबरोबर.
सगळ्या फायनलला.